श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जर आपण देखील पायांवर पाय रगडत असाल तर ही सवय आत्ताच थांबवा, होईल मोठे नुकसान. मित्रांनो, आपण आपल्या जीवनात पैशाची आणि प्रगतीबद्दल काही युक्त्या करत राहतो. समुद्रशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीचे पाय भाग्य किंवा दुर्दैव सूचित करतात. असं मानलं जातं की आपण आपल्या पायाबद्दल जागरूक असले पाहिजे आणि काही गोष्टींचे अनुसरण केले पाहिजे. चला तर याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे म्हणतात की पूर्वेकडे पाय करून झोपल्याने झोप नाही होत, तर उत्तरेकडे पाय ठेवून झोपल्याने आरोग्य आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. असे म्हणतात की पश्चिमेकडे पाय करून झोपल्याने शारीरिक थकवा तसेच मानसिक शांती देखील मिळते. त्याचवेळी दक्षिणेकडे पाय करून झोपणे चुकीचे मानले जाते. असे म्हटले जाते की जेव्हा जेव्हा बाहेरून येऊन घरात प्रवेश कराल तेव्हा प्रथम शूज आणि मोजे काढून पाय धुवा. असे केल्याने शरीरातील सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात. यासह शरीर आणि मन स्वच्छ आणि निरोगी राहते. तसेच पायांवर पाय ठेवून कधी पाय घासू नका, यामुळे धनहानी सुरू होण्यास सुरुवात होते. एकाग्रता आणि आनंदी जीवन जगण्यासाठी पूजा करण्यापूर्वी किंवा मंदिरात जाण्यापूर्वी आपले पाय नक्की धुवा. धर्मग्रंथानुसार शांत आणि निद्रिस्त झोपण्यासाठी आपण आपले पाय धुवावेत. मित्रांनो, जेवण्यापूर्वी पायही हातांनी धुतले पाहिजेत, कारण शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार पायांचे तळवे जितके स्पष्ट असतात तितके पाचनशक्ती देखील मजबूत होते. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.